माँ दुर्गेच्या नऊ रूपे आणि त्यांच्या नावाचे रहस्य आपण जाणून घेऊया. देवी शैलपुत्री. शैलपुत्री हे दुर्गा देवीचे पहिले रूप आहे. तिने एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ धारण केले आहे आणि ती नंदी नावाच्या बैलावर स्वार आहे. देवी पार्वती हिमालयाची कन्या म्हणून जन्मली आणि संस्कृतमध्ये शैल म्हणजे पर्वत, म्हणून तिला शैलपुत्री म्हणून ओळखले जाते. देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मातेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे कठोर तपश्चर्या. देवीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून मातेच्या या रूपाला ब्रह्मचारिणी असे म्हणतात. चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. देवीच्या रूपात तिच्या कपाळावर चंद्राच्या आकाराचे तिलक आहे, म्हणून तिच्या रूपाला चंद्रघंटा असे म्हणतात. देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. आईमध्ये विश्व निर्माण करण्याची शक्ती आहे आणि ती विश्वाला स्वतःमध्ये सामावलेली आहे, म्हणून देवीच्या रूपाला कुष्मांडा असे म्हणतात. देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. ही देवी कार्तिकेयची माता आहे आणि कार्तिकेयचे एक नाव स्कंद आहे, म्हणून देवीच्या या रूपाला स्कंदमाता असे संबोधले जाते. देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. महिषासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांनी आपल्या पराक्रमाने देवीचे हे रूप निर्माण केले होते. या रूपाची पूजा प्रथम महर्षी कात्यायन यांनी केली होती, म्हणून तिला कात्यायनी असे म्हणतात. देवी कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. काळ म्हणजे संकट. या स्वरूपात देवी शक्ती ही शक्तीचे प्रतीक आहे, जी राक्षसांचा नाश करते, म्हणून कालरात्री असे म्हटले जाते. माता महागौरी. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले. देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. देवीचे हे रूप भक्तांना सिद्धी देणार आहे, म्हणून या रूपाला सिद्धिदात्री असे म्हटले जाते.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.